शक्तिपीठ'चा पुन्हा घाट, ५ पट दर देण्याबाबत राजू शेट्टींना रस्ते विकास महामंडळाकडून पत्र. गोवा ते नागपूर या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला राज्यातील शेतकऱ्यांकडून जोरदार विरोध झाल्यानंतर भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. परंतु सरकारने नवी खेळी करत शेतकऱ्यांना ५ पट मोबदला देण्याची तयारी दाखवली आहे. याबाबत राज्य रस्ते विकास महामंडळाकडून माजी खासदार राजू शेट्टी यांना तसे पत्र पाठवलं आहे. महाविकास आघाडी काळात केलेल्या भूसंपादन कायद्यानुसार नुकसान भरपाईची रक्कम ही दुप्पटीपेक्षा अधिक देता येत नसताना ५ पट मोबदला हा सरकारचा नवा डाव की जमिनीसाठी केलेली धुळफेक याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. कोकणासह कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात बागायती जमीन या महामार्गासाठी जाणार असल्याने मोठा विरोध करण्यात आला. हा महामार्ग नकोच या मागणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभारण्यात आलं. लोकसभेच्या तोंडावर ही आंदोलनं झाल्याने महायुती सरकारला पश्चिम महाराष्ट्रात पराभवाला सामोरं जाण्याची वेळ आली. याबाबत शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे या महामार्गाबाबत विचारणा केली होती. त्यावर आलेल्या पत्रात शक्तिपीठसाठी ५ पट मोबदला देण्याची तयारी दर्शवल्याचे आढळून आलं आहे. या 802 किलोमीटर मार्गासाठी तब्बल 27,000 एकर जमिनीची आवश्यकता आहे. महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठे या महामार्गाने जोडली जाणार आहेत. या मार्गामुळे विदर्भ, मराठा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण प्रदेशातील धार्मिक स्थळांची यात्रा कमीत कमी वेळेत करता येणार आहे. सध्या नागपूर ते गोवा हे अंतर पार करण्यासाठी 18 तास लागतात. महामार्गामुळे हे अंतर केवळ 8 तासात पार करता येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र भूसंपादनाचा वाद चिघळण्याची शक्यता आहे. या दुरुस्तीमुळे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला दुप्पट मोबदला दिला जाणार आहे. तो समृद्धी महामार्गाच्या मोबदल्याच्या 40% आहे. त्यामुळे कोल्हापूर व नांदेड जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग रद्द केला तरी उर्वरित भागात याला विरोध होणारच. सरकारने अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक करू नये, असं मत राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं आहे. पत्रातील ठळक बाबी. जमीन मालकांनी स्वतःहून प्रकल्पास लागणारी जमीन दिल्यास समृद्धी महामार्गाप्रमाणेच रेडी रेकनर दराच्या 5 पट मोबदला देण्याची तयारी राज्य रस्ते विकास महामंडळाने दर्शवली आहे. राज्य शासन आणि वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन हा महामार्ग केला जाणार आहे. या कर्जाची परतफेड करण्यासाठी टोल धोरण अवलंबलं जाणार आहे. शक्तिपीठ महामार्ग 12 जिल्ह्यातील 39 तालुके आणि या तालुक्यातील 372 गावांमधून जाणार.